नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन फॅक्टफुल व्हिडिओमध्ये. आज आपण जाणून घेणार आहोत एका हत्तीबद्दल. त्या हत्तीचं नाव आहे सुंदर हत्ती. आता या सुंदर हत्तीची नक्की कहाणी काय आहे ती आपण जाणून घेऊया. सुंदर हत्ती. हा सुंदर हत्ती कोल्हापूर जिल्ह्यातील प्रसिद्ध देवस्थान असणाऱ्या ज्योतिबा देवस्थानाची शान होता. तेथील गावकऱ्यांचा तो मान होता. प्रत्येक वर्षी होणाऱ्या यात्रेच्या पालखी सोहळ्यामध्ये या सुंदर हत्तीला मानाचं स्थान मिळायचं. गावकऱ्यांच्या जयजयकाराने आणि तेथील भक्तांच्या प्रेमाने हा हत्ती अगदी भारावून जायचा. पण 2012 साली परिस्थिती बदलली. काही प्राणी संवर्धन संस्था आणि न्यायालयाने या सुंदर हत्तीला ज्योतिबा देवस्थानातून हटवण्याचा निर्णय घेतला. त्याच्या आरोग्याची नीट काळजी घेतली जात नाहीये किंवा त्याच्या कल्याणाच्या गोष्टी केल्या जात नाहीये असा आरोप न्यायालयाने आणि काही प्राणी संवर्धन संस्थाने ज्योतिबा देवस्थान आणि तेथे राहणाऱ्या गावकऱ्यांवरती केला. दरम्यान हा निर्णय घेतल्यापासून तब्बल 21 महिने म्हणजे जवळपास 2 वर्ष कोर्टाची लढाई ही सुरूच राहिली. गावकरी, भक्तगण, ज्योतिबा देवस्थान आणि या हत्तीचे खरे मालक असणारे आमदार कोरे साहेबांचं कुटुंब या लढ्यामध्ये सामील होतं. या सर्वांनी मिळून हा निर्णय रोखण्यासाठी अतोनात प्रयत्न केले. सुंदर हत्ती हा फक्त हत्ती नसून ज्योतिबा देवस्थानाच्या भावनेचा, श्रद्धेचा आणि तेथील इतिहासाचा एक अविभाज्य घटक होता. शेवटी कोर्टाने आपला निर्णय कायम ठेवला आणि या सुंदर हत्तीला कर्नाटकातील बनारगट्टा या नॅशनल पार्कमध्ये हलवण्याचा निर्णय घेतला. पण नॅशनल पार्कमध्ये गेल्यानंतर काही दिवसातच हा सुंदर हत्ती खूप आजारी पडला. आपल्या घरापासून लांब जाणं, नवीन वातावरणाशी जुळवून घेणं, जवळच्या माणसांपासून लांब राहणं हे कदाचित त्याला असह्य झालं असावं आणि काही आठवड्यातच या सुंदर हत्तीचा मृत्यू झाला. मात्र ज्योतिबा देवस्थानातील गावकऱ्यांसाठी हा धक्का असह्य होता. ज्या प्राण्याला त्यांनी देवासारखं मानलं, त्यांच्या प्रत्येक आनंदाचा आणि सोहळ्याचा जो प्राणी अविभाज्य घटक होता, तो सुंदर हत्ती अशा वेळी गाव सोडून गेला आणि परत कधी आलाच नाही, हे पचवणं गावकऱ्यांसाठी अवघड झालं होतं. आणि मंडळी, कोल्हापूर जिल्ह्यातील नांदणी गावातील महादेवी म्हणजेच माधुरी हत्तीनीवरतीही अशीच वेळ आलेली आहे. सुंदर हत्तीच्या मृत्यूची आठवण ताजी असताना नांदणी गावाने आपल्या लाडक्या महादेवीला भावपूर्ण निरोप दिला. या महादेवी हत्तीनीला गुजरातमधील जामनगर येथे असणाऱ्या वनतारा या अनंत अंबानींच्या अभयारण्यामध्ये नेण्यात आलं आहे. देव ना करो, जशी वेळ सुंदर हत्तीवरती आली ती वेळ आपल्या लाडक्या महादेवीवरती यावी.
महादेवी हत्तीनीबद्दल सर्वोच्च न्यायालयाने घेतलेल्या निर्णयाचा आणि अंबानी कुटुंबाच्या जबरदस्तीचा बहिष्कार म्हणून नांदणी गावातील लोकांनी जिओ आणि रिलायन्स यांच्या सर्व प्रोडक्ट्सवरती बहिष्कार टाकण्याचा म्हणजेच बॉयकॉट जिओ करण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि त्यावरतीच त्यांनी पहिलं पाऊल देखील उचललेलं आहे. जवळपास 7,000 नागरिकांनी आपले जिओ सिम कार्ड हे इतर कंपनीमध्ये पोर्ट केलेलं आहे. पण प्रश्न मात्र तसाच आहे. आपली धार्मिक परंपरा, भावना, सांस्कृतिक वारसा यांच्यावरती निसर्ग संवर्धनाचे नियम आणि न्यायालयाचे कायदेच नेहमी जिंकणार का? हा प्रश्न नांदणी गावातील प्रत्येक गावकऱ्याच्या आणि महाराष्ट्रातील प्रत्येक लोकांच्या मनामध्ये घोंगावत आहे. सुंदर हत्तीच्या भावूक कहाणीविषयी आणि माधुरी हत्तीनीच्या कोर्टाने घेतलेल्या निर्णयाविषयी तुमचं मत काय आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक करा आणि असे फॅक्टफुल व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.